तूर डाळ. तूर हे एक द्विदल धान्य. आपल्या रोजच्या जेवणात तूर डाळ वरण किंवा आमटीच्या रूपाने समाविष्ट असते. ही एक पौष्टिक डाळ असून तिच्यात फोलेट, थायमिन, रेबोफ्लेविन, नियासिन यासारखी बी जीवनसत्वे तर लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि जस्त यासारखी खनिजे आहेत, जी आपलं आरोग्य उत्तम ठेवतात. मग अशी ही तूर डाळ बनते तरी कशी? तिची पेरणी कशी करतात? तर साधारणतः पावसाळा सुरू होण्यापूर्वी म्हणजे जूनच्या दुसऱ्या आठवड्यात हे तुरीचं बी म्हणजे अख्खी तूर शेतात पेरतात. साधारण 60-70 दिवसांनी या पिकाची छाटणी केली तर त्याला आणखी फुटवे फुटतात आणि तुरीच्या उत्पादनात वाढ होते. रोपे मोठी झाली की तुरीच्या जातीनुसार त्याला लाल पिवळी फुलं येऊ लागतात. या फुलांच्या जागीच रोपाला शेंगा लागतात. याच काळात शेंगांवर घाटेअळी, पिसारी पतंग, काळी माशी अशी कीड पडण्याची संभावना असल्याने त्यावर औषध फवारणी केली जाते. शेंगा तुरीने चांगल्या भरल्या की त्या रोपावरच वाळू दिल्या जातात. शेंगा चांगल्या वाळल्या की एकतर पीक कापले जाते किंवा वाळलेल्या शेंगा तोडल्या जातात. या तोडलेल्या पिकाला किंवा शेंगांना 2-4 दिवस चांगले ऊन दिले जाते. मग हे वाळलेले पीक किंवा शेंगा काठीने झोडपल्या जातात आणि त्यातील तुरीचे दाणे वेगळे केले जातात. वाऱ्यावर त्याची उफणणी केली जाते. त्यामुळे तूर खाली पडून शेंगांची टरफले लांबवर जाऊन पडतात. मग या अख्ख्या तुरीची मशीनच्या साहाय्याने डाळ केली जाते. महाराष्ट्रात साधारणतः 10 लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर तुरीचे पीक घेतले जाते. पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन तुरीच्या पिकाला योग्य ठरते. असे हे तूरडाळीचे पीक केवळ पावसाच्या पाण्यावर येते, पण आपल्या आहारात मात्र अत्यंत महत्त्वाचे ठरते.